नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार अशा प्रकारचा नाश्ता बनवायला सोपा आणि त्याचबरोबर चवीला अगदी चविष्ट लागतो. दोन दिवस जरी तुम्ही याला ठेवला फ्रीजमध्ये तरी त्याची चव जराही बिघडत नाही. मुलांना तुम्ही अगदी डब्याला देऊ शकता किंवा सकाळच्या वेळी संध्याकाळच्या वेळी बनवू शकता, झटपट बनतो. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. एखादी कोणतीही आपल्या किचनची वाटी घ्यायची आणि त्याच वाटीने आपण घ्यायचे पोहे. ते एकच वाटी सेट करायची. एक वाटी पोहे घेतले तर अर्धी वाटी घालायचे बेसन. बेसन घातल्यानंतर हे सगळं मिश्रण अगदी पावडर करायचे, अगदी पावडर पावडर करून घेतला. आता आता काय करायचं, एका भांड्यामध्ये आपण त्याला सगळं काढून घेऊया. आणि ज्या वाटीने तुम्ही आपण इथे पोहे घेतलेले आहेत त्याच वाटीने आपण घालायचे त्याच्यामध्ये रवा. रवा इथे जाडा बारीक असा काही नाही, कोणताही रवा घेऊ शकता. दीड वाटी मात्र घालायचे रवा. रवा घातल्यानंतर आपण घालायचे त्याच्यामध्ये दही घालायचे, अगदी अर्धी वाटी दही. आणि त्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेऊन, पाणी घालताना मात्र ही काळजी घ्यायची की पटकन पाणी टाकायचं नाही. थोडं थोडंसं पाणी घालून मी अगोदर अर्धी वाटी पाणी घातलंय आणि त्यानंतर पुन्हा या मिश्रणाला अगदी गुठळ्या मोडत मोडत अगदी मिक्स करून घ्यायचं. आता इथे बघा सगळं मिक्स झालंय, पण थोडंसं मला अजूनही वाटतंय की ते अगदी जाड आहे, तर ते बाकीचं पाणी ते सुद्धा घातलंय. आता मात्र पाणी घालायचं नाही, सगळं पाणी घालायचं, सगळं मिक्स करायचं, अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आणि सगळं आहे ना या विस्करने व्यवस्थित होत नव्हतं म्हणून मी काय केलंय नंतर त्याला स्पॅच्युलाने सगळं मिश्रण अगदी एकसारखं करून एकसारखं करायचं, झाकून आपण त्याला अगदी दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं. अगदी त्याला दहा मिनिटात ठेवला तर तुम्ही अगदी तो रवा चांगला त्याच्यामध्ये फुलला जाईल. याच्यामध्ये पाण्याची गरज आहे पण अजूनही आपण घालायचं नाही, रव्याला चांगलं फुलू द्यायचं. जोपर्यंत आपण याला दहा मिनिटं ठेवतोय तोपर्यंत आपण काय करूया, एक चटणी बनवूया अगदी मस्त चटपटीत अशी. इथे घ्यायचे टोमॅटो, मी इथे छोटे छोटेसे दोन टोमॅटो घेतले, तुम्ही एखाद मोठा टोमॅटो घेतला तरी चालेल. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे जरासं जिरं घालायचे आणि त्याचबरोबर घालायचे अर्धा चमचा असं धणे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धणे घालायचे. इथे घातले मी थोडंसं चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर काश्मीरी लाल तिखट घातलंय, तुम्ही लाल तिखट घातलं तरी चालेल. आणि नंतर ह्याच्यामध्ये घालायचं लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या अगदी चार पाचच घाला, अगदी त्याच्याने आणखीन चव मस्त लागते, कारण का इथे माझ्या लसणाच्या पाकळ्या थोड्याशा जास्त झाल्या पण तुम्ही कमी टाका. सगळं वाटून घ्यायचं बघा मस्त चटणी रेडी झाली. हवं असल्यास राई कढीपत्ता आणि हिंगाची तुम्ही फोडणी देऊ शकता, नाही दिला तरी चटणी चांगली लागते. आता हे जे आपण ढोकळ्याचं मिश्रण आहे तर बघा थोडंसं घट्टच वाटतंय, पाहता क्षणी कळतंय की ते बरंचसं घट्ट आहे. तर आता आपल्याला पुन्हा याच्यामध्ये पाणी घालावं लागेल. एक वाटी पुन्हा पाणी घ्यायचंय. आता इथे सुद्धा पुन्हा पाणी पटकन आपण घालायचं नाही, अर्धी वाटी मी पूर्ण पाणी याच्यामध्ये घातलंय आणि त्यानंतर ह्याला अगोदर आपण मिक्स करून घ्यायचंय.
स्पॅच्युलाने कळणार नाही म्हणून तुम्हाला मी चमच्याने घालत घालत याच्यामध्ये दाखवते. आता इथे बघा पूर्ण पाणी मी घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर अगदी हे मिश्रण ज्या पद्धतीने ढोकळ्याचं झालंय त्याच पद्धतीचंच करायचं, ह्याच्या व्यतिरिक्त जास्त पाणी घालायचं नाही. पाणी म्हणाल ना तर अगदी पूर्णपणे जी एक वाटी घेतलं होतं तर अर्धी वाटी मी पाणी घातलं होतं, अगोदर थोडंसं घालून पुन्हा अर्ध घातलं होतं आणि म्हणजे पूर्णपणे दीड वाटी पाणी लागलं. आता त्यानंतर आपण काय करायचंय, त्याच्यामध्ये आपण घालायचे चवीपुरतं मीठ घालायचे, सॉरी चवीपुरतं थोडीशी साखर घालायची, नंतर चवीपुरतं मीठ घालायचे आणि त्या त्याच्यामध्ये घालायची जराशी हळद अगदी रंगासाठी, आणि त्याचबरोबर हिरवी मिरची आल्याची पेस्ट अगदी मस्त लागते. लाल तिखट हवं असेल तर तुम्ही घालू शकता. आणि एक चमचा घालायचं तेल. तेल घातल्यामुळे काय होतं, आपल्या गळ्याला तर ढोकळा लागणारच नाही, अगदी मस्त नरम आणि सॉफ्ट बनतो. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया, अगदी व्यवस्थित हे सगळं काही ढवळून घ्यायचंय. आता ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे बघा, अगदी छान आहे, जराही पातळ करायचं नाही. आता इथे ढोकळा घालण्यासाठी कोणती ताट किंवा एखादं पातेलं काही घेऊ शकता. ह्याच्या पण अशा प्रकारे ताट घ्यायचं, थोडंसं त्याला तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर त्याचबरोबर दुसरी तयारी करायची म्हणजे कुठली कढई किंवा स्टीमर जे काही तुम्ही ज्याच्यामध्ये तुम्ही ढोकळा बनवणार असाल त्याचं पाणी अगोदरच त्याच्यामध्ये अगोदरच उकळायला ठेवायचं. त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण याच्यामध्ये ढोकळ्याचं मिश्रण घालू तेव्हा ते पटकन आपल्याला घालायला मिळेल. आता तेल लावून झालं ताटाला, आता त्याच्यामध्ये ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये एक पूर्ण पॅकेट इनो घालायचं. बेकिंग सोडा घालत असाल तर अर्धा चमचा घाला, थोडासा लिंबू पिळायचा, त्याच्यामुळे आणखीन चव चटपटीत लागते. सगळं मिश्रण अगदी मिक्स करून घ्यायचं आणि नंतर जे आपण ताट घेतलंय त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. सगळं ताटामध्ये अगदी पूर्णपणे अगदी त्याच्यामध्ये घालायचं. आता बघा सगळं मी थोडंसं अगोदर अर्ध घातलेलं आहे, अर्धा घालून थोडंसं अगोदर त्याला अगोदर थोडंसं सेट करून घ्यायचं मिश्रणाला. कधी कधी कसं असतं की ताट आपलं मोठं लहान याच्यावरती असतं, म्हणून आपण पाहायचं की असं होता कामा नाही की आपण आता मिश्रण घातलं तिथे पूर्ण फुलेल, म्हणून त्याच पद्धतीने घालायचं. तर मला इथे ताटामध्ये अगदी पूर्ण हे मिश्रण बरोबर झालेलं आहे. आता काय करायचं माहिती आहे का, सगळं चमच्याने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या. जरासं हाताने वरून थोडंसं खाली असं आपटा, म्हणजे त्याच्यामध्ये तो अगदी सेट होईल अगदी मिश्रण. आता पटकन इनो घातल्यामुळे आपण थांबायचं नाही, एक अगोदरच म्हणून पाणी उकळायला ठेवायचं. त्याच्यावरती थोडंसं लाल तिखट घालायचं, थोडंसं सुरेख दिसावं म्हणून. हवं असंच काळी मिरी घातला तर पावडर घातला तरी छान दिसेल. आता पटकन एक कढईमध्ये घालायचं. पाणी अगदी चांगलं उकळलं गेलं. पंधरा मिनिटांसाठी त्याला आपण ठेवून द्यायचं. इथे काही पंधरा मिनिटं अगोदर तुम्हाला काढायची गरज नाही, अगदी मस्त ढोकळा रेडी होतो. आणि जर तुम्हाला कळत नसेल तर काय करायचं की तो शिजलाय की नाही, एखादा काट्याचा चमचा घ्यायचा किंवा एखादा टूथपिक घ्यायचं आणि त्याच्याने पाहायचं. अशा पद्धतीने व्यवस्थित निघालं म्हणजे आपला परफेक्ट झालेलं आहे. आता त्यावेळी फोडणी देऊया.
तेलामध्ये आपण फोडणी पद्धतीने तेल गरम करायला ठेवलं तर थोडीशी राई टाकायची. या ठिकाणी बऱ्याच वेळा काय होतं, फोडणी टाकताना ती सगळ्या ठिकाणी पसरली जाते अगदी गॅसवरती. ही टिप्स लक्षात ठेवा. तर तुम्ही जेव्हा घालता ना तेव्हा जरासं अगदी चिमूटभर असताना मीठ जरासं घाला, त्याच्यामुळे तुमची फोडणी कुठेही अगदी उडली जाणार नाही. हिरव्या मिरच्या घालायच्या, त्याच्याबरोबर त्याचबरोबर घालायचे त्याच्यामध्ये तीळ घालायचे आणि नंतर घालायचे आपण कढीपत्त्याची पानं. आता हे सगळं झालं की लगेच आपण काय करायचं, ही फोडणी आपली झालेली आहे आणि तिथे आपला ढोकळा सुद्धा आपण थंड झालेला असेल. थंड झाल्याशिवाय आपण त्याला काढायचं नाही. थंड झाल्यानंतर त्याचे आपण कापून घ्यायचे तुकडे. आता बघा अगदी ढोकळा मस्त असा थंड झालेला आहे, तर त्याला आपण जसे तुम्हाला आकार द्यायचे त्या पद्धतीने कापून सगळे कापून घ्यायचे. आणि सगळं कापल्यानंतर आपण ती जी फोडणी आहे ना ती याच्यावरती घालायची. या फोडणीमध्ये तुम्हाला पाणी वगैरे काही घालायची गरज नाही, अशीच फोडणी उचलायची आणि त्याच्यावरती घालायची. त्या फोडणीमुळे आणखी त्याला चव येते. थोडा वेळ जर तुम्ही तसाच पद्धतीने थांबलं तरी छान लागतो. मस्त अगदी ढोकळा आपला छान रेडी झालाय बघा. तुम्हाला काढूनही दाखवते की किती अगदी सॉफ्ट, नरम, जाळीदार असा ढोकळा रेडी होतो. पोह्याचा ढोकळा कधी बनवलाय का? नसेल ना तर नक्की ट्राय करा, अगदी छान लागतो. कधी सकाळच्या वेळी तुम्हाला अगदी नाश्त्याला, मुलांना देण्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकाकडे शेअर करा, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरू नका. पुन्हा भेटायचंय आपण एका छानशा रेसिपी बरोबर.